वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अर्थात कुमार्गाने जाणाऱ्यांना सरळ मार्गावर आणणाऱ्या, प्रचंड शरीर असलेल्या आणि कोटी सूर्याचे तेज असलेल्या हे गणपती देवा, माझ्या कार्यातले विघ्न तू सदोदित दूर कर. कार्यारंभी गणपतीची पूजा करण्याची पद्धत वेदपूर्व कालापासून भारतात चालू आहे. अशा या श्री गणेशाची 12 नावे आणि त्याची उपासना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सुमुख एक दंतच कपिलो गजकर्णः लंबोदरच विकटो विघ्ननाशो मनाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशतानि नामानि यः पठेन्नयादिपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सद्ग्रामे सत्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते. अर्थात सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्ननाश, गणाधीप, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र आणि गजानन अशा या गणपतीच्या 12 नावाचे विवाहाच्या वेळी, विद्याभ्यासाला आरंभ करताना, प्रवेश करताना अथवा घरातून बाहेर पडताना, युद्धावर जाताना किंवा संकटकाळी जो पठण किंवा ही नावे श्रवण करील त्याच्या कार्यात विघ्ने येणार नाहीत. या श्लोकातून श्री गणपतीचे व्यक्तिरूपक स्पष्ट होते. तर ह्या 12 नावाचे अर्थ आपण बघूया. सुमुख यातून त्याचे मुख सुंदर असून ते इंद्रियामध्ये मुख्य आहे. एकदंत एकात्मता म्हणजे एकपणा दाखवणारा आणि दुजाभाव न ठेवणारा असा. कपिल कपी अर्थात वानररूप, चंचल मनाला नियंत्रण करणारा. गजकर्ण म्हणजे गुपित गोष्टीही समजून घेणारा. लंबोदर आपल्या उदरात सर्वांना सामावून घेणारा. विकट शक्ती, बुद्धी आणि गुण यांनी प्रचंड असणारा, तसेच त्याच्यापुढे सर्वच जन नतमस्तक होतात असा. विघ्ननाशक भक्तांच्या संकटाचा नाश करणारा. गणाधीप योग्य नायक, नेतृत्व करणारा. धूम्रकेतू सर्व दुसूर, भ्रम, कल्पना आणि संशय नष्ट करणारा. गणाध्यक्ष सर्व इंद्रियाचा आणि देवांचा प्रमुख असणारा. भालचंद्र मस्तकावर चंद्र धारण करणारा, म्हणजेच ज्याचे मस्तक शांत आणि थंड आहे असा.
गजानन, ज्याचे मस्तक हत्तीचे आहे, म्हणजेच हत्तीसारखा शांत, सूक्ष्म आणि दूरदृष्टी असणारा. तर अशाप्रमाणे गणपतीचे प्रमुख 12 नावे आहेत आणि त्याचा अर्थ अशाप्रमाणे आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.